नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील कापूस या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कापूस बाजारभाव नवापूर बाजार समिती नवापूर येथे एकशे अडुसष्ट क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे रुपये, त्याचप्रमाणे सहा हजार सातशे सत्तेचाळीस रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव किनवट बाजार समिती किनवट इथे एकावन्न क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार, त्याचप्रमाणे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समितीचे बाजारभाव लेट अपडेट होते, तर तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव यामध्ये कव्हर नसेल झाले तर कमेंट सेक्शनमध्ये बाजार समितीचं नाव लिहा. कापूस बाजारभाव राळेगाव बाजार समिती राळेगाव इथे आठ हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस, त्याचप्रमाणे सात हजार पन्नास रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव भद्रावती बाजार समिती भद्रावती इथे दोन हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार, त्याचप्रमाणे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव पारशिवनी बाजार समिती पारशिवनी इथे तेराशे तीन क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार पंच्याहत्तर, त्याचप्रमाणे सात हजार चाळीस रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव उमरेड बाजार समिती उमरेड इथे सहाशे ऐंशी क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे ऐंशी, जास्तीत जास्त सात हजार चाळीस, त्याचप्रमाणे सात हजार रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. कापूस बाजारभाव देउळगाव राजा बाजार समिती देउळगाव राजा येथे पंधराशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पंच्याहत्तर, त्याचप्रमाणे सहा हजार आठशे रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव मारेगाव बाजार समिती मारेगाव येथे चारशे दहा क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार सातशे सत्तर, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे सत्तर, त्याचप्रमाणे सहा हजार आठशे सत्तर रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव काटोल बाजार समिती काटोल येथे दोनशे एकोणसाठ क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये, त्याचप्रमाणे सात हजार पन्नास रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव सिंदी सेलू बाजार समिती सिंदी सेलू इथे एक हजार दोनशे दहा क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार पन्नास, जास्तीत जास्त सात हजार एकशे सत्तर, त्याचप्रमाणे सात हजार शंभर रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमच्या बाजार समितीला कापूस काय बाजारभाव आहे ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.